विज्ञान केंद्र सादर करत आहे. प्रयोगाचं नाव पालेभाज्या. पालेभाज्या पाण्यात आदर तरंगतात की डुबतात? आमचे मार्गदर्शन शिक्षक श्री gajanan gopewad sir.
तर चला आपण बघूया हे पालेभाज्या फळभाज्या आपल्यासमोर आहेत, तर यांचा परिचय करून घेऊ.
नमस् नमस्कार, मी कांदा आहे.
कुठं आहे कांदा? हं.
नमस्कार, मी लाल मिरची.
नमस्कार, मी गाजर. नमस्कार, मी आवराच्या शेंगा.
नमस्कार, हिरवा टम मी हिरवा टमाटर.
कुठे आहे टमाटर तुझं? दाखव ना ते. हं.
नमस्कार, मी हिरवा लिंबू.
नमस्कार, मी वांगे.
नमस्कार, मी हरी मिरची.
हिरवी मिरची.
नमस्कार, मी आलू.
नमस्कार, मी पिवळा लिंबू.
नमस्कार, मी हिरवा जाम.
नमस्कार, मी लाल टमाटर.
नमस्कार, मी फुलगोबी.
हं. चला एका छोट्या गंमत पाहूया. या फळभाज्या शेंगभाज्या याची एक गंमत पाहू आपण. ही ही आहे.
मी लोखंडी पाणी टाकणार आहे.
टाक टाक टाक, पूर्ण टाकून दे. कांदा काय झाला?
तरंगला.
तरंगला.
हो सर.
हां, कांदा तरंगला.
सर तरंग.
लाल मिरची तरंगली.
तरंगली.
चला,
मी गाजर टाकालो.
सर डुबले.
गाजर डुबलं की वर आहे?
हो सर.
डुबलं. चला,
मी आवराचा शेंगा टाकायलो.
सर तरला.
हम्म. आवऱ्याची शेंग तळले की?
तरंगला. तरंग. मी टमाटर टाकत आहो.
हम्म.
सर डुबून गेला.
पहा, हिरवं टमाटर तरंगत आहे.
हो सर.
चला,
मी हिरवा लिंबू टाकत आहे. सर तरंगला. तर तरंगला.
हा हिरवं लिंबू सुद्धा तरंगत आहे.
तरंगला.
चला,
मी वांगे टाकत आहे. सर
अरे वा, वांग तरंगलं. चला,
मी हिरवी मिरची टाकत आहे.
हिरवी मिरची तरंगली, शाबाश. चला,
मी आलू टाकत आहे.
सर डुबून गेला.
आलू बसला, आलू डुबला.
डुबून गेले.
चला,
मी पिवळा लिंबू टाकत आहे.
सर
पिवळा लिंबू बसला.
बुडला.
चला, हिरवा लिंबू तरंगत आहे, पिवळा लिंबू डुबला.
मी जाम टाकत आहे.
हं, जाम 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 बसला खाली.
सर बसला.
हं.
मी लाल टमाटर टाकत आहे.
हं.
सर डुबून गेला.
लाल टमाटर डुबलं.
सर तरंगला.
हं.
तरंगला सर.
चला, तर आता बघा मित्रांनो, फार गंमत झाली.
सर लिंबू पण
अं, याच्यामध्ये हिरवी मिरची तरंगली, आवऱ्याची शेंग तरंगली, कांदा तरंगला, वांगं तरंगलं.
आवऱ्याची शेंग तरंगली, हिरवी मिरची तरंगली, हिरवं लिंबू तरंगलं, फुलकोबी तरंगली, लाल टमाटर तर तरंगलं, हिरवं टमाटर तरंगलं, वांग, मिरची, कांदा सुद्धा तरंगलेला आहे. तर आता जे तळाशी बसले पाण्याच्या ते कोणते आहे? पिवळं लिंबू, गाजर, जाम हिरवं कच्चं आणि आलू, हे चार फक्त खाली तळाला बसलेले आहे, बाकीचे तरंगलेले आहे. नक्कीच छान आणि आनंददायी हा व्हिडिओ आहे. आपण आपल्या शाळेतसुद्धा जे तरंगणाऱ्या फळभाज्या, शेंगभाज्या, फळभाज्या आहेत ते आपण विद्यार्थ्याला प्रत्यक्ष प्रयोगातून दाखवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.